yawal तालुक्यातील sakali येथील प्रसिद्ध आणि सर्व धर्मीयांची श्रद्धा असलेले हजरत सजनशाह वली रहेमतुल्लाह यांचा पवित्र उर्स शरीफ आता सुरू होत आहे. दिनांक 15 desember सोमवार रोजी येथे संदल शरीफची मिरवणूक काढली जाईल, तर 16 desember रोजी भव्य कव्वालीचा मुकाबला गावात आयोजित करण्यात आला आहे. तर येत्या 21 desember रविवारपासून पुढील सतत 5 रविवार या ठिकाणी यात्रोत्सव अर्थात उर्स शरीफ साजरा केला जाणार आहे. या कार्यक्रमाचे आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन माजी उपसरपंच तथा माजी ग्रामपंचायत सदस्य सय्यद अशफाक शौकत यांच्या माध्यमातून नागरिकांनी केले आहे. sakali तालुका yawal येथे सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात हजरत सजनशाह वली रहेमतुल्लाह यांचा संदल शरीफ सोमवारी साजरा होत आहे व सतत 5 रविवार येथे उर्स शरीफ राहील. तत्पूर्वी संदल शरीफचा कार्यक्रम सोमवार दिनांक 15 desember रोजी आयोजित करण्यात आला आहे. या संदल शरीफमध्ये सर्वधर्मीय बांधव सहभागी होतात, यामुळे राष्ट्रीय एकात्मतेचे चित्र या ठिकाणी दिसते. तर येथून पुढील 5 रविवार अर्थात 21 desember, 28 desember, 4 जानेवारी, 11 जानेवारी आणि 18 जानेवारीला असे सतत 5 रविवार या ठिकाणी उर्स शरीफ राहणार आहे. या उर्स शरीफवर yawal शहर, तालुका आणि शेजारील तालुक्यातील नागरिकांची मोठी श्रद्धा आहे आणि नवस फेडण्यासाठी मोठ्या संख्येत दर रविवारी येथील उर्स शरीफमध्ये भाविक भक्त सहभागी होत असतात.